सकाळी 6 पूर्वी आणि रात्री 10 वाजल्यानंतर फिरत्या वाहनांवर ध्वनिक्षेपकास निर्बंध. रत्नागिरी, दिनांक 15. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 साठी कार्यक्रम 13 जानेवारी 2026 रोजी घोषित केला आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याच्या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आणलेली आहे. निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार तसेच निवडणूक लढविणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आणि हितचिंतक हे वाहनांवर ध्वनिक्षेपक बसवून मोठ्या आवाजातून प्रचार केल्यास ध्वनी प्रदूषण होणे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील शांततेस व स्वास्थ्यास बाधा पोहोचविण्याची व रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपण यंत्रांना चालू ठेवण्याची शक्यता असल्यामुळे जिल्हा दंडाधिकारी मनोज जिंदल यांनी मुंबई पोलीस अधिनियम 1951 चे कलम 33N मधील प्राप्त अधिकारानुसार निवडणुकीच्या प्रचारासाठी ध्वनिक्षेपक वापरावर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत दिनांक 7 फेब्रुवारी 2026 पर्यंत पुढील प्रमाणे निर्बंध घातल्याबाबतचे आदेश दिले आहेत. ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकारी यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी 6 वाजण्यापूर्वी आणि रात्री 10 वाजेनंतर कोणत्याही फिरत्या वाहनांवर कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकांचा वापर करता येणार नाही. दिवसा प्रचाराकरता फिरणाऱ्या वाहनांनी ध्वनिक्षेपकाचा वापर विशिष्ट ठिकाणी थांबूनच करावा. ध्वनिक्षेपकाच्या आवाजासह फिरणाऱ्या वाहनास प्रतिबंध असेल. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवार आणि इतर व्यक्तींनी निश्चित ठिकाणी ध्वनिक्षेपकाच्या वापरासंबंधी घेतलेल्या परवानगीची माहिती जिल्हा दंडाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी व संबंधित यंत्रणेस कळविणे बंधनकारक राहील. हे आदेश निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अंमलात राहतील. प्रत्येक इसमांवर हे आदेश तालीम करणे शक्य नसल्यामुळे हे एकतर्फी आदेश ध्वनिक्षेपकांवर पोलीस विभागाने जाहीर करून प्रसिद्ध करावे, असेही आदेशात नमूद केले आहे. प्रतिनिधी युसुफ पठाण, रत्नागिरी.